हा विश्लेषण म्हणजे अतिशय उत्कृष्टपणे ते करायची त्यांचं ते त्याचा हातकंडा होता आणि खरं म्हणजे एखादा आपला आवडता फलंदाज असा खेळ प्रतितून होतो होऊ दे अशा प्रकारे हो आज माझ्या मनामध्ये आहे वेदना दाईन मनाला चटका लावणार लावणारी दुखद घटना आहे खर म्हणजे अशी माणसं असतात त्यांनी उत्तम लेखनही केलं उत्तम ते बोलायचे समालोचन करायचे विश्लेषण करायचे प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी लेखक कवी सगळ्या सगळ्या ज्या काही अष्टपैलू असं व्यक्तिमत्व ते होतं आणि त्यांचं निधन झालेलं आहे ही एक महाराष्ट्रासाठी आमच्या सगळ्यांसाठी दुर्दैवी घटना आहे दुःखद घटना आहे आणि त्यांच्या जाण्याने खरं म्हणजे न भरून येणारी चुकळी निर्माण झाल्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या ते दुःख बसवण्याची शक्ती विष्परवाने द्यावी अशा प्रकारची महामार्ग बघा समृद्धी महामार्ग त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होत आमची भूमिका विकासाचा महामार्ग होता आज आपण पाहतो की त्यांना काही आणि त्यावेळेस देखील काही लोकांनी त्याला सुरुवातीला विरोध केला नंतर त्यांना कळलं या रस्त्याचं महत्त्व काय आणि मग त्यांनी स्वतःहून आपल्या जमिनी सेल दिला आणि शक्तीपीठ पण जोर जबरदस्तीने लोकांवर खरं म्हणजे शक्तीपीठाच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या ना अनेक जिल्ह्यांना विकासाकडे घेऊन जाणारा आहे त्यामुळे काही ठिकाणी विरोध असेल त्यांच्याशी लोकांशी सविस्तर चर्चा होईल त्याचबरोबर काही अगदीच त्या भागातून तो रस्त्याला विरोध असेल तर त्याची अलाइनमेंट देखील आम्ही चेंज करू पण लोकांवर हा प्रकल्प लादणार नाही दोन हजार चोवीस दो च्या कोल्हापूरच्या जाहीर सभेत आपण स्पष्ट केलं होतं तेव्हा मुख्यमंत्री होता मुख्यमंत्री म्हणून शब्द देतो शक्तीपीठ महामार्ग रद्द महामार्ग रद्द कोल्हापूर कोल्हापूरवासियांचा विरोध होता आम्ही तिथून आमच्या एम डीने सांगितलं तिथून अलाइनमेंट चेंज करा बायपास

पब्लिक डोमेन काम अडीच वर्षात तुम्ही काम पाहिजे केलं ना आम्ही विकासाचे प्रकल्प बंद पाडल्या होते ते सुरु केले की आज नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सात तासात मुंबई माणूस पोहचतोय आठ तासात पोहोचतोय आता तुम्हाला इथून नांदेड देखील आपल्याला नांदेड जालना <coughs> आणि आता तुम्ही मुंबईला तर हो। त्यामुळे या रस्ते कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे आणि ती सर्वसामान्य लोकांसाठी आहे म्हणून प्रकल्प आम्ही जे मराठवाडा वॉटर ग्रीड बंद पाडलं होतं शिवार बंद पाडलं होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना चालू केलं नंतर महाविकास आघाडीने बंद केलं मुख्यमंत्री झालं ते पुन्हा सुरू केलं शेतकऱ्यांसाठी आहे ते कष्टकऱ्यांसाठी या राज्यातल्या जनतेसाठी आहे एकीकडे विकास प्रकल्प आम्ही केले दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना म्हणून तर एवढा मोठा विजय मिळाला स्लाईड मॅन्डेट मिळाले आणि म्हणून बिलकुल याच्यामध्ये जनतेच्या मनाच्या विरुद्ध सरकार नाही आहे सर्वसामान्य जनतेचे सरकार आहे सांगतो आहे

उसकी घोषणा हुई तो मेयर कहाँ से होता है आपको क्या खबर किसने दिया है कि हम लोग में नाराज होकर के अभी हम लोग परसों कैबिनेट में बैठे थे कई विषय पर चर्चा हुई कई निर्णय लिए कई निर्णय चाहिए अभी घर लेते देवेंद्र जी मुख्यमंत्री होते या मी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला मी त्यांना पूर्ण सपोर्ट केला आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत मी उपमुख्यमंत्री आहे जनतेच्या हितासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी मी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे मला पूर्ण पाठी साथ मुंबई लुटण्यासाठी काही जण येणार आहेत असं उद्धव ठाकरे काल कार्यकर्ता आहेत काय घेणार असेल त्यांना पंधरा वीस वर्ष लुटारू कोण होते मुंबई कोणी लुटली मुंबईला सोन्यांची कोंबडी समजून लुटल कोणी पंधरा वीस वर्ष कोण लुटारू होते आज आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सगळे रस्ते खड्डे मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला सगळे रस्ते कॉन्क्रीटचे चौऱ्याहत्तर हजार कोटीचं बजेट पेश केलं त्यामध्ये त्रेचाळीस हजार कोटीची कामं आहेत आणि पूर्वी पंचवीस टक्के कॅपिटल एक्सपेंडिचर व्हायचं आता अठ्ठावन्न टक्के आहे म्हणजे मग हे पैसे कुठे जात होते आम्ही दरवर्षी ते खड्ड्यातले रिपेरिंग करणं डांबराचे रस्ते करणं दुरुस्ती करणं असं जवळपास पंधरा वीस वर्षात साडेतीन हजार कोटी रुपये वाया घालवले याला जबाबदार कोण आणि आम्ही तर मुंबई आज डीप क्लीन ड्राईव्ह आज आम्ही आरोग्याच्या सुविधा पूर्ण रस्ते कंप्लीटचे करतोय पंचवीस तीस वर्ष खड्डा पडणार नाही आणि मग ह्या ज्या मुंबईला आम्ही मुंबईमध्ये तीनशे एकरच सेंटर पार्क करतोय लक्ष्मी महालक्ष्मी रेस्कोर्स ला एकशे वीस एकर जमीन आम्ही घेतली आणि पोटलच्या बाजूचे एकशे पंच्याहत्तर एकर असं सबवेने दोन्ही गार्डन जोडणार तीनशे एकर ऑक्सिजन पार्क वर्ल्ड क्लास सेंटर पार्क केला सुरुवात केली नंतर परत ते भासनात गुंडाळले का याच्या मागे काय होतं राजकारण त्यामुळे मुंबईला मुंबईची तिजोरी साफ करणाऱ्यांनी मुंबईला लुटणाऱ्यांनी या बाबतीमध्ये भाष्य करू नये कारण आता जी मुंबईचा विकास होतोय तो आज पाहतोय आपण सात हजार कोटी रुपयाचा म्हणजे उत्पन्न वाढलंय आणि जे म्हणाले की या सर्व एफ डी तोडल्या एफ डी तोडल्या ब्याऐंशी हजार कोटीच्या एफ डी आहे परत दुसरी गोष्ट लोकांना सोयी सुविधा आज मुंबईचं ब्युटिफिकेशन होते कोस्टल हायवे झाला आज कोस्टल हायवेमुळे लोकांचे लोकांनी सिद्धी जीवनमन सुधारलेलं आहे मुंबईचे पैसे मुंबईकरांचे पैसे मुंबईच्या विकासामध्ये गेले पाहिजे घातले पाहिजे आणि मुंबईकरांना दिलासा पाहिजे म्हणून पोल्युशन फ्री मुंबई करण्यासाठी आपण खड्डे मुक्त मुंबई करण्यासाठी भ्रष्टाचार मुक्त मुंबई करण्यासाठी आपण पावलं उचलले म्हणून पट दुखी झाले मुंडे आरोप

जे जे आरोपी असतील ज्यांचा ज्यांचा त्याच्यामध्ये दोष असेल ज्यांचा ज्यांचा संबंध असेल त्यांना कुणालाही सोडलं जाणार नाही आणि मुख्यमंत्री सातत्याने त्याच्यावर लक्ष दिलं